कालच आपल्या देशामध्ये लोकसभा निवडणुकांचे निकाल लागले, त्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. परंतु आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जातोय, ज्यामध्ये असा दावा केला जातो की राजस्थानमध्ये भाजपच्या एका मंत्र्याने ज्या थेट सरकारी कार्यालयातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हटविला आहे आणि त्या ठिकाणी आर एस एसच्या सर्व नेत्यांचे फोटो लावण्यात आलेले आहे आणि तसाच त्या प्रकारचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती पुरावा म्हणून देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. सदरील व्हिडिओ राजस्थानमधील आहे असं सांगितलं जात आहे. नेमका कुठल्या मतदारसंघातील आहे अशी माहिती समोर निघून आली नाही, परंतु एक प्रश्न आता पडायला लागला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्या देशाला संविधान दिले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या संविधानामुळेच आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, संविधानामुळेच आपल्या इथे निवडणुका होतात, हे सर्व असताना देखील आजकाल काही जातीवादी लोकांच्या मनातून जातीवाद का जात नाही आणि जे लोक सरकारी कार्यालयात बसतात किंवा जे लोक निवडून येतात त्यांच्या मनातच जर असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल तिरस्कार असेल तर बौद्ध समाजाने किंवा मागासवर्गीयांनी कुणाकडे पाहावं, त्यांनी नाही कुणाकडे मागावं असा प्रश्न आता पडायला लागला आहे. परंतु सदरील व्हिडिओमध्ये आपण स्पष्टपणे पाहू शकता की त्या ठिकाणी एक जागा खाली आहे जिथे एक फोटो लावलेला असू शकतो आणि तिथे खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असेल आणि तो तो त्या जातीवादी मंत्र्यांनी जर काढून टाकला असेल तर ही खरंच खूप वाईट आणि खूप निंदनीय अशी घटना आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्या देशाला संविधान दिलं, राज्यघटना दिली, त्यांचा एवढा तिरस्कार करणं म्हणजेच मागासवर्गीयांचा तो व्यक्ती किती तिरस्कार करत असेल. तो मला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या जवळपास देखील असे निंदनीय प्रकार घडत असतील तर आम्हाला असे व्हिडिओ पाठवायला नक्कीच मदत करावा, अशी बातम्या समोर आणण्यासाठी आम्हाला मदत करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.